हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि हा महिना आहे पौष महिना, कारण की पौष महिना लागला की चाहूल लागते ती म्हणजेच पौष पौर्णिमेची. कारण पौष पौर्णिमेला असते ती म्हणजेच मांढरदेवी काळूबाईची यात्रा. आणि असंख्य संख्येने लाखो लोक तेथे यात्रेसाठी जमा होतात. अगदी 20-22 वर्षापूर्वी जी घटना झाली होती त्या घटनेनंतर सुद्धा अनेक लोक तेथे दर्शनाला येत असतात. तर आम्ही सुद्धा म्हणजे माझ्या माहेरी सुद्धा देवीची जी मूर्ती आहे ती मांढरदेवीला पौष पौर्णिमेलाच नेतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचा असा छबिना काढला जातो. यामागे सुद्धा एक कारण आहे, ते सुद्धा तुम्हाला पुढे बघायला म्हणजे ऐकायला मिळेल. आणि आम्ही सुद्धा गेलो होतो पौष पौर्णिमा झाल्यानंतर 4 ते 5 म्हणजेच आठवड्यांनी तेथे यात्रा करण्यासाठी. आता पौष महिना म्हटलं की प्रत्येक तिथे गर्दी तर असणारच आणि प्रत्येक गावोगावावरून महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा अनेक लोक तेथे येत असतात. अगदी देवींची छान अशी ढोलताशांच्या गजरात त्यांना गडावर आणलं जातं. छान अशा त्यांचे जे देवारे असतात ते सुद्धा छान छान सजवलेले होते. तर या इथे तुम्ही पाहू शकता अगदी देवींना गजरे वगैरे घालून त्यांची छान अशी मिरवणूक सुद्धा काढण्यात आली. आणि हे जरा ते म्हणजे बरेचसे लोक आता पौष पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा आम्ही ज्यावेळेस जायचो लग्नाच्या आधी 12च्या नंतर तिथे, तर प्रत्येक देव्हाऱ्यांना अशी लायटिंग वगैरे केलेली असायची. म्हणजेच 12च्या नंतर तिथे काळूबाईचा छबिना निघतो पौष पौर्णिमेच्या दिवशी, तो सुद्धा बघायला अगदी छान छान असं वाटतं. तर आम्ही सुद्धा गेलो होतो आणि काय तयारी केली ते तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. तर चला तर आपण बघूया. तर या इथे वाजले होते पहाटेचे 3:15, कारण की आम्हाला जायचं लांब होतं, कारण की आमच्या घरापासून 120 ते 130 किलोमीटर अंतर होतं. आणि सकाळी जाऊन तिथे स्वयंपाक वगैरे सुद्धा करायचा होता, तो म्हणजेच बकऱ्याचा एक बकरं होतं, बकऱ्याची यात्रा होती. तर बकऱ्याची जरी यात्रा असली तरी पुरणपोळीचा हा नैवेद्य स्वयंपाक हा घ्यावाच लागतो. तर या इथे 4:45पर्यंत आमचा बराचसा स्वयंपाक उरकत आला आणि तिकडे न्यायचं म्हटल्यावर वाटण वगैरे सर्व घरूनच करून घेतलं होतं. तर वाटणामध्ये बरंचसं जे जे काही सामान म्हणजे बरीचशी असं जर आपल्याला बाहेर यात्रा करायची म्हटलं की बरीचशी तयारी करून जावं लागतं. एकही वस्तू अशी घरी राहता कामा नये, कारण की आपल्याला बाहेर गावात जायचं असेल तेथे भेटतं न भेटतं, त्यामुळे सर्व तयारी आपली घरूनच करून न्यायची. आणि जरी यात्रा असली तरी शाकाहारी लोकं पण भरपूर जण असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा स्वयंपाक. तर या इथे 4:45पर्यंत आमची एवढी तयारी झाली होती. त्यानंतर ठेवला तो म्हणजे चहा.
आणि चहा गुळवणी म्हणजे 2 गॅस सगळीकडेच स्वयंपाक चालू होता. 2 गॅस बाहेर चुलीवर पोळ्या केल्या, त्यानंतर शेगडीवर सगळ्यांनी मिळून सगळीकडून असा स्वयंपाक केला. आणि त्यानंतर ना व्यवस्थित ती करावी लागते, म्हणजेच भराभरी म्हणतो आपण त्याला, कारण की लांब जायचं म्हटल्यावर ते व्यवस्थित तर नेलंच पाहिजे. तर या इथे देवाची पूजासुद्धा झाली होती. आपल्याला बाहेरच्या देवाला जायचं म्हटलं तरी घरातल्या देवाची देवपूजा ही करावीच लागते. तर चला आता आपण जाऊया मांढरदेवीला. तर या इथे आमचा प्रवास चालू झाला होता. कितीही लवकर निघायचं म्हटलं तरी उशिरा होतोच, कारण की सर्वच आपल्याला इथून करून न्यायचं होतं. तर यानंतर आम्ही <clears throat> ज्यावेळेस तिथे पोचलो, कारण की आता हे सर्व जे बकरं कोंबडं जे असतं त्यावेळेस तिथे घटना झाली होती तेव्हापासून हे पायथ्याच्या खालीच केलं जातं. तिथून पुढे 12 ते 13 किलोमीटरवर मंदिर राहतं. तर खालीच आम्ही जे आमचे देव नेले होते त्यांची तिथे पूजा केली. त्यानंतर न सुवासिनींना पण जेवायला बसवलं आणि सुवासिनी जेवल्यानंतर बाकीचा म्हणजे सुवासिनी गोडाचा नैवेद्य दाखवल्याशिवाय मटणाचा स्वयंपाक करता येत नाही. तर सुवासिनींसोबतच जे जे शाकाहारी लोक होते त्यांनासुद्धा जेव घातलं आणि त्यानंतर मटणाच्या स्वयंपाकाची तयारी केली. आणि नंतर आम्ही गेलो ते म्हणजेच दर्शनासाठी, कारण की खाली पाहुणे पण येत होते. तर त्यांचेसुद्धा म्हणजे तिथे पण कोणतरी थांबायला पाहिजे होतं. तर आम्ही त्यानंतर गेलो ते म्हणजेच गडावर. आणि गडावर जायचं म्हटलं तरी खालीच गाड्या उभ्या कराव्या लागत होत्या, कारण की वर जायचं म्हटलं तर गाड्या जास्त करून जात नव्हत्या. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता खूप छान छान देव्या अशा नटून थटून गडावर नेल्या जात होत्या, अगदी वाजत गाजत. तर ज्यावेळेस जी घटना झाली होती 20 ते 22 वर्षापूर्वी, ती सुद्धा 25 जानेवारीलाच झाली होती. आणि यावेळेस तिथे सुद्धा यात्रा होती, ती सुद्धा 25 जानेवारीलाच होती. तर ज्यावेळेस तिथे यात्रा झाली होती, ज्यावेळेस वरती जे स्फोट वगैरे होत होते त्यावेळेस माझ्या माहेरकडचे तिथे लोक 10 ते 12 जण तिथे वरतीच होते. पण देवकृपेने कुणालाही काही इजा न होता सगळे सुखरूप आपले घरी पोहोचले. तेव्हापासून आम्ही जी देवीची जी मूर्ती असतो, मूर्ती आहे घरात, ती पौष पौर्णिमेच्या दिवशीच मंदिरात नेतो, म्हणजेच मांढरगडावर देवीच्या दर्शनासाठी. आणि तिथून आल्यानंतर त्याचा घरी आल्यावर असा छबिनासुद्धा काढला जातो. तर तिथे सुद्धा खूप छान छान देव्यांची अशी मिरवणूक काढली होती. म्हणजे जे गुरु असतात त्यांचे जे शिष्य त्यांच्या मागं म्हणजे त्यांचा जो छबिना असतो अगदी ढोल ताशांच्या गजरात त्यांची ते मिरवणूक काढतात.
आणि हे दृश्य पाहायला खरंच खूप छान वाटतं. एवढी सारी गर्दी असून तिथे भक्तगण देवीच्या दर्शनासाठी येतच असतात. अगदी चोख पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तिथे असतो. तर या इथे तुम्ही पाहू शकता, खूप छान छान अशा देव्या सुद्धा आलेल्या आहेत. आणि माझ्या आधी सुद्धा बऱ्याच जणांनी व्हिडिओ टाकले असतील, परंतु मी पण एक व्हिडिओ टाकायचा प्रयत्न केला आहे. तर प्लीज मला सुद्धा सपोर्ट करा. मी मागच्या वर्षी सुद्धा पौष पौर्णिमेचा व्हिडिओ टाकला होता, तर त्याची सुद्धा मी लिंक या इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ती सुद्धा चेक करा. यानंतर खाली आल्यानंतर, पाया पडून आल्यानंतर जो स्वयंपाकाला तयारी झाली ती म्हणजेच मटणाच्या. बरेचसे लोक जेवून वगैरे गेले होते, कारण की आम्हाला यायला उशीर झाला होता खाली. तर अशा पद्धतीने छान असा कार्यक्रम पार पडला. जेवणामध्ये सुक्कं मटण केलं होतं, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तसेच जे खारं मटण असतं आणि ते सुद्धा होतं, रस्सा. तर अशा पद्धतीने छान असा आमचा कार्यक्रम झाला. खूप दिवसापासून वाट पाहत होतो, तो कार्यक्रम छान पार पडला. त्यानंतर हे ठिकाण कोणीही विसरू शकत नाही, ते म्हणजेच भोरचा शिवाजी महाराजांचा चौक. आणि येताना लागतं ते म्हणजेच नारायणपूर. तर मटण खाल्लं होतं, त्यामुळे नारायणपूरला मंदिरामध्ये उतरलो नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Bye bye.